तिकीट भेटलं आमदार. आता गिरीश भाऊंचं काय आम्हाला माहीत नाही पुढचं, म्हणजे आमदार आहे का खासदार आहे मला काही माहीत नाही तसं. म्हणजे अमित शाह बोललेत म्हणे, गिरीश भाई बोले आप दिल्ली चलो, आपका जैसा देखना आदमी हमको वहाँ लगता है. ये पुढे गेले म्हणजे आमची लाईन बरी होते ना हो. विनोदाचा भाग सोडा, मी काल परवापासून त्यांना रोज चिडवतोय. फोन केला का काय खासदार साहेब कसं चाललंय, तू म्हणले साला माझ्या मागे लागू नको, रिकामी धंदे करू नको. पण ठीक आहे, आमची दोस्ती आणि एक प्रेमाचं नातं आहे, त्यामुळे एक विनोदाचा हा भाग आहे. शेवटी प्रारब्धाशिवाय सगळ्या गोष्टी खोट्या आहे. ज्याच्या नशिबात आहे, छप्पर फाडके आहे ना हो. लाट बरोबर काम बी लागत भाऊ, नुसता लाट मा उभा राहायची तर कसं काय चालीच ना. लोकांच्या लग्नात जावं लागतं, लोकांच्या मरणात जावं लागतं, लोकांच्या शेंडीत जावं लागतं. अरे बाबा, नुसतं 5 दिन फिरा तुम्ही मन बरोबर लगनले, कधी साव वाजीन गाडी मग पडी का तंबूच काढ टाक तुम्ही म्हणे 35-35 लगन, नवरदेव अंग दोष नवरी जास्तच लुंग्या तसा बिदड आहे.
जाऊ द्या तिकडे घाण, जाऊ द्या दिल्लीला यांना, म्हणजे आम्ही इकडे मोकळे. हा, आणि त्याच्यामध्ये वरचढ झालं की तर आमदारकी पण साधना वहिनींनाच द्या, म्हणजे इकडून बी गेले तिकडून बी गेले. म्हणजे हे कसली मैत्री आहे, कसलं आपलं लव्ह मॅरेज आहे, काय मला समजतच नाही इथं काय चाललंय आपलं म्हणून. हा, एकीकडे म्हणायचं आमचं लव्ह मॅरेज आहे तुम्हीच म्हणता, आणि एकीकडे असं आमच्यावर टपून बसायचं की यांचा पत्ताच कट करा. आणि म्हणून मग आता सगळ्यांपासून मला सावधच राहावं लागेल, मला असं वाटायला लागलेलं आहे. पण निश्चित आज अतिशय चांगला दिवस आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.